बांधकामगार व इतर कामगारांना त्यांच्या गरजा लक्षात घेता त्यांच्यासाठी एक गृहोपयोगी संच वाटप करण्यात येत आहे. त्याच्यात तीस प्रकारचे भांडी आहेत. आपण ह्या व्हिडिओमध्ये त्या भांडींचे अनबॉक्सिंग करणार आहोत. चला तर मग बघूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवर तुम्हाला इतर स्कीम्स किंवा योज योजनांबद्दल माहिती आम्ही टाकत असतो, तर त्या बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवरही क्लिक करून ठेवा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण बॉक्स कट केलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला आता भांडे दिसतात आहे. हे दोन कुकरचे डब्बे आहेत. स्टीलची क्वालिटी खूपच छान आहे. हा पाण्याचा जग आहे. त्यानंतर ह्या बॉक्समध्ये कुकर आहे. पाच लिटरचा कुकर आहे बॉक्समध्ये. त्याच्यानंतर आपल्याला खाली एक पाण्याची टाकी दिसते, त्याच्यातही खूप सारे भांडे आहेत. बघूयात आपण काय काय भांडे आहेत. हे तीन पातेली आहेत, स्टीलची पातेली आहेत. त्याच्यानंतर एक मसाल्याचा डब्बा आहे, त्यात वाट्या देखील आहेत, चमचा आहे, स्टीलची कढई आहे. खूप छान क्वालिटी आहे स्टीलच्या कढईची पण. चमचे दिसत आहेत, वाट्या आहेत, आठ वाट्या आहेत, आठ वाट्या आहेत त्याच्यात. तीन डब्बे आहेत स्टीलचे मोठे मोठे. हे तीन डब्बे आहेत, एक, दोन आणि तीन. त्याच्यात झाकणं दिलेले आहेत. हे डब्यांची झाकणं आहेत. प्लेट्स आहेत, चार प्लेट आहेत, ताटं आहेत मोठे आणि एक मोठी पाण्याची टाकी आहे. त्यानंतर ग्लास आहेत चार स्टीलचे. एक पाणी काढायचा जे असतं भांडं ते आहे. एक परात आहे स्टीलची. आता आपण बघूयात स्टीलचा कुकर कसा आहे. याच्यात तर दिलेला आहे पाच लिटरचा आहे. ओपन करून बघूयात कसा स्टीलचा कुकर दिलेला आहे त्यांनी.
छान आहे, खूप छान आहे. स्टीलचं क्वा कुकर क्वालिटी तर खूपच छान आहे, हेवी आहे, मस्त. अशा प्रकारे हे तीस प्रकारचे भांडे बांधकामगार कामगारांना मिळत आहेत. जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लवकरच अर्ज करा. अर्ज केला असेल पण भांडी संच मिळाले नसतील तर त्यासाठी अपॉइंटमेंट कशी घ्यायची आहे त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकण्यात आलेला आहे, तो नक्की बघा. धन्यवाद.